आपण अभिषेक केला आहे महादेवाच्या पिंडीवर, तर आता आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. आधी आपण देवघरात ते स्थापन केले आहे पिंड अभिषेक झाल्यानंतर, तर त्याला पाची बोटं लावून सुप्रतिष्ठित मस्तुम सुप्रतिष्ठित मस्तुम सुप्रतिष्ठित मस्तुम असं म्हणायचं आहे आणि थोडेसे अक्षता टाकायचे आहेत त्यावर. आता सर्वप्रथम महादेवाला आपण अष्टगंध लावूया. श्री उमामहेश्वर देवताभ्यं नमः. विलेपनार्थं चंदनं समर्पयामि. त्यानंतर थोडेसे अक्षता टाकूया. श्री महा श्री उमापते नमः. अलंकार अक्षतम समर्पयामि. आणि जे पार्वती माताचं जे खाली स्थान आहे तिथे थोडंसं हळदी कुंकू वाहूया. श्री पार्वती देवे नमः. सौभाग्यदायिनी हळदी कुंकुम समर्पयामि. अक्षता पण व्हायचे. श्री पार्वती माताय नमः. अलंकार अक्षतम समर्पयामि. आता फूल वाहूया महादेवांना. श्री उमा उमामहेश्वर देवताभ्यं नमः. ऋतुकालाभ्य पुष्पम समर्पयामि. आता आपल्याला धूप ओवाळून घ्यायचा आहे. श्री उमामहेश्वर देवताभ्यं नमः. धूपम अग्रपयामि, धूपम अग्रपयामि, धूपम अग्रपयामि. तीन वेळा अर्धचंद्रकार ओवाळून धूप ठेवून द्यायचं आहे. आता दीप घ्यायचं आहे, तीन वेळा ओवाळायचं आहे. श्री उमामहेश्वर देवताभ्यं नमः. दीपम दर्शयामि, दीपम दर्शयामि, दीपम दर्शयामि. आता आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. जर घरात बाकी काही बनवलं असेल तर तेही ठेवायचं. मी तर सकाळीच, आज शिवरात्री महाशिवरात्री असल्यामुळे सकाळी सर्व नैवेद्य ठेवला होता. तर आता ही पूजा पण पूर्ण झालेली आहे. तर आपण काही बनवलेलं असेल तर ते ठेवा, फळं असतील तर फळं ठेवायचे आणि काहीच नसेल तर खडीसाखर ठेवा, पण हे नैवेद्य लास्टला ठेवायचाच असतो. आपण खडीसाखर घेऊया. सर्वप्रथम चौकोनी मंडल करून घेऊया, त्यावर खडीसाखर प्लेट ठेवूया आणि ते शेजारी पाणी ठेवूया. आता आपण नेहमी स्वामींना नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र ठेवत असतो, पण आज रविवार असल्यामुळे तुळशीचे पान तोडता आले नाही, तर बिल्वपत्र आहेत शिल्लक, तर त्यातलं एक पत्र आपण पाण्यात टाकूया आणि एक खडी साखरेवर ठेवूया. बिल्वपत्र ठेवले तरी चालतात, महादेवांचं तर खूप आवडीचे आहेत.
आणि आपल्याला आता नैवेद्याभोवती तीन वेळा फिरवायचं आहे पाणी. गायत्री मंत्र म्हणत तीन वेळा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आणि महादेवाच्या पिंडीवर पालथे व्हायचं आहे. ते पान देठ दक्षिणेकडे आलं पाहिजे, अशा प्रकारे व्हायचं आहे. आता परत पुन्हा एक पान घ्यायचं आणि ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम ब्रह्मत्वे अमृतत्वाय स्वाहा महानैवेद्यम समर्पयामि. प्रत्येक महादेवाच्या पिंडीसमोर अर्पण करायचं आहे. असे प्रत्येक देवाला नैवेद्य दाखवताना त्यांची त्यांची नावं घ्यायची आहे आणि त्यांच्यासमोर अर्पण करायचं आहे. खंडोबांचं झालं, कुलदेवीचं झालं, नैवेद्य ठेवताना कुलदेवीचं नाव घ्यायचं, त्यांच्यापुढे तुळशीपत्र अर्पण करायचं. अशा प्रकारे हे नैवेद्य समर्पण करायचं आणि नैवेद्य स्वीकार करायचे म्हणून प्रार्थना करायची आहे. तर आपल्याला आता एकशे आठ नामावली घ्यायची आहे. आता एकशे आठ नामावली घेताना एकशे आठ बेलपत्र असणे खूप महत्त्वाचं आहे. जर बेलपत्र नसेलच एकशे आठ तर अक्षदा, अखंड अक्षदा, तुटलेली फुटलेली काहीच नाही अशी अक्षदा घ्यायची आहे आणि ती अक्षदा अर्पण करायची आहेत आपल्याला महादेवाच्या पिंडीवर. आणि जर कुणाला जर लांबत पडत असेल, देवघरात स्थापन केलेले असेल पिंड, तर ती पिंड सुरुवातीला जेव्हा अभिषेक झालेली असते आपली त्यावेळेस समोर ठेवायची, जिथं आपल्याला सोपं वाटेल तिथे एका पात्रात तामणात घेऊन ठेवायचे आहे. आणि ही सगळी एकशे आठ नामावली झाल्यानंतर मग त्यांना स्थापन करायचं आहे, महादेवांना आपल्या देवघरात स्थापन करायचं आहे. तर आता मी एकशे आठ नामावली घेते. माझ्याकडे पण एवढे एवढे बिल बिल्वपत्र शिल्लक नाही आहेत, आहेत तर ते एवढे आहेत, तर मग मी एकशे आठ अक्षदाच वाहते. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कपर्दिने नमः, ओम नीललोहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपाणाय नमः, ओम खड्वांगिने नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम शिपिविष्टाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः, ओम नीलकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम शितिकंठाय नमः, ओम शिवपराय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, ओम सर्वेश्वराय नमः, ओम कामारये नमः, ओम अंधकासुरसुदनाय नमः. ओम गंगाधराय नमः. ओम ललाटाक्षाय नमः. ओम कालकालाय नमः. ओम कृपानिधये नमः. ओम भीमाय नमः. ओम परशुहस्ताय नमः. ओम मृगपानये नमः. ओम जटाधराय नमः. ओम कैलासवासिने नमः. ओम कवचिने नमः. ओम कठ कठोराय नमः. ओम त्रिपुरांतकाय नमः. ओम वृषांकाय नमः. ओम वृषभारूढाय नमः. ओम भस्मविग्रहाय नमः. ओम सामप्रियाय नमः. ओम स्वरमयाय नमः. ओम त्रयमूर्ते नमः. ओम अनीश्वराय नमः. ओम सर्वज्ञाय नमः. ओम परमात्मने नमः. ओम सोमसूर्याग्निरोचनाय नमः. ओम हविषे नमः. ओम यज्ञमयाय नमः. ओम सोमाय नमः. ओम पंचवक्त्राय नमः. ओम सदाशिवाय नमः. ओम विश्वेश्वराय नमः. ओम वीरभद्राय नमः. ओम गणनाथाय नमः. ओम प्रजापतये नमः. ओम हिरण्यरेतसे नमः. ओम दुदशाय नमः. ओम गिरीशाय नमः. ओम भालचंद्राय नमः. ओम अनघाय नमः. ओम भुजंगभूषणाय नमः. ओम भर्गाय नमः. ओम गिरिधन्वने नमः. ओम गिरिप्रियाय नमः. ओम कृतिवाससे नमः. ओम पुरारते नमः. ओम भगवते नमः. ओम प्रमथाधिपाय नमः. ओम मृत्युंजयाय नमः. ओम सूक्ष्मतनये नमः. ओम जगत्पितिने नमः. ओम जगद्गुरवे नमः. ओम व्योमकेशाय नमः. ओम महासेनजनकाय नमः. ओम चारुविक्रमाय नमः. ओम रुद्राय नमः. ओम भूपते नमः. ओम स्थानवे नमः. ओम हृदयाय नमः. ओम दिगंबराय नमः. ओम अष्टमूर्ते नमः. ओम अनेकात्मने नमः. ओम सात्विकाय नमः. ओम शुद्धविग्रहाय नमः. ओम शाश्वताय नमः. ओम खंडवर्ष्वे नमः. ओम अजाय नमः. ओम पशु पाशविमोचनाय नमः. ओम मृडाय नमः. ओम पशुपते नमः. ओम देवाय नमः. ओम महादेवाय नमः. ओम अव्याय नमः. ओम हरये नमः. ओम पुष्पदन्तविधे नमः. ओम अवग्राय नमः. ओम दक्षाधराय नमः. ओम हराय नमः. ओम भगनेत्राद्भिरे नमः. ओम अव्यक्ताय नमः. ओम सहस्राक्षाय नमः. ओम सहस्रपदे नमः. ओम अपवर्गप्रदाय नमः. ओम अनंताय नमः. ओम तारकाय नमः. आता लास्टला जे एकशे आठ नाम आहे तर त्यावेळेस जे उरलेले असतात आपल्या अक्षता घेतलेले असतात हातात ते, तर ते सगळे वाहायचे आहेत मूठ धरून. ओम परमेश्वराय नमः. ध्यान घ्यायचे आपल्याला अकरा वेळा. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. नमः पार्वतीपते हर हर महादेव. नमः पार्वतीपते हर हर महादेव. नमः पार्वतीपते हर हर महादेव. आता ज्यांच्याकडे एकच बेलपत्र आहे त्यांनी शेवटी नामावली झाल्यानंतर ती आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे ते बिल्वपत्र आणि एक मंत्र म्हणायचा आहे की तो मंत्र म्हटल्यानंतर एकशे आठ बिल्वपत्र बेलाची पान एकशे आठ वाहिल्याचे पुण्य आपल्याला मिळते महादेवाच्या पिंडीवर. तो हातात घ्यायचा आहे आणि मंत्र म्हणायचं आहे. बिल्वपत्रं समर्पेणं त्रिशूलाकारमेवत्वं मयापितं महादेवं बिल्वपत्रं गृहाण त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रचातधायुधं त्रिनेत्रजन्म पापसंहारं बिल्व एक बिल्वपत्रं शिवार्पणम असं म्हणत ते बिल्वपत्रं महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपली महादेवाची पूर्ण सेवा झालेली आहे, रुद्राभिषेक झालेला आहे, आता नामावली झालेली आहे, शिवनामावली घेतली आहे पूर्ण आपण एकशे आठ वेळा. तर आपल्याला यानंतर आरती घ्यायची आहे. तर आरतीला आता सर्व तयारी करून ठेवा आणि आरती घ्या. अशा प्रकारे आपली महादेवाची सेवा पूर्ण झाली आहे. स्टॉप कर, घ्यायची का? शिव ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगी धारा. ओम हर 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 महादेव. एकानन चतुरानन पंचानन राजे, शिव पंचानन राजे.
हंसासन गरुडासन, हंसासन गरुडासन, वृषवाहन साजे. ओम हर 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 महादेव. दोय भुज चार चतुर्भुज दशभुज ते सोहे, शिव दशभुज ते सोहे. तीनों रूप निरखता, तीनों रूप निरखता, त्रिभुवन जन मोहे. ओम हर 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 महादेव. अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी, शिवरुंडमाला धारी. चंदन मृगमद चंदा, चंदन मृगमद चंदा, भोले शुभकारी. ओम हर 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 महादेव. श्वेतांबर पीतांबर व्याघ्रांबर अंगे, शिव व्याघ्रांबर अंगे. सनकादिक प्रभुतादिक, सनकादिक प्रभुतादिक, भूतादिक संगे. ओम हर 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 महादेव. लक्ष्मीवर उमियावर सावित्री संगे, शिव सावित्री संगे. पार्वती अर्धांगे, पार्वती अर्धांगे, श्री जटा गंगे. ओम हर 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 महादेव. कर्मा एक कमंडलु चक्र त्रिशूल धरता, शिवचक्र त्रिशूल धरता. जग करता जग भरता, जग करता जग भरता, जग पालन करता. ओम हर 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 महादेव. काशी में विश्वनाथ विराजे, नंद ब्रह्मचारी, शिवनंद ब्रह्मचारी. नित प्रतिभोग लगावत, नित प्रतिभोग लगावत, महिमा भारी. ओम हर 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 महादेव. ब्रह्मा विष्णु सदाशिव जानत विवेका, शिव जानत विवेका. प्रणवाक्षर मध्ये, प्रणवाक्षर मध्ये, हे तीनों एका. ओम हर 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 महादेव. त्रिगुणाजी की आरती जो कोई नर गावे, शिव जो कोई नर गावे. कहे शिवानंद स्वामी, कहे शिवानंद स्वामी, सुख संपत्ति पावे. ओम हर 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 महादेव. जय शिव ओंकारा.
प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णू सदा शिव, ब्रह्मा विष्णू सदा शिव, अर्धांगी धारा. ओम हर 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 महादेव, ओम हर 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 महादेव, ओम हर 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 महादेव. नमः पार्वतीपते हर हर महादेव, नमः पार्वतीपते हर हर महादेव, नमः पार्वतीपते हर हर महादेव. सर्वांना आरती द्यायची आहे. प्रथम महादेवांना आरती द्यायची, देवाला सर्वांना आरती द्यायची. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम. आरती घे. अशा प्रकारे आपली पूर्ण महादेवाची सेवा पूर्ण झालेली आहे. आरतीही झाली आहे. आता सर्वांनी आरती घ्यायची आहे आणि प्रसाद घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया नवीन माहितीने. श्री स्वामी समर्थ.